रह सकूंगा मैं दूर तुमसे.
जय श्रीराम मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. कालचा आपला डे 1 होता, आज आपला डे 2 आहे. याच्यामध्ये आपण आज बॅक आणि बायसेप वर्कआउट करणार आहेत. आपण कालच्या वर्कआउटमध्ये चेस्ट आणि ट्रायसेप मारला, आज बॅक आणि बायसेप करणार आहेत. तर बॅकचे एकदम मोस्ट जे इफेक्टिव्ह सेट आहेत तेच मारणार, कारण जास्त क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची आहे. तर आपण एक 3 ते 4 व्हेरिएशन करणार आहेत, पण एकदम इफेक्टिव्ह करणार आहेत. जर का तुम्हाला बॅक चांगली ग्रो करायची असेल तर त्या सेटवरती जास्त फोकस करा, फॉर्मकडे लक्ष द्या. तुम्हाला जो फॉर्म सांगेल त्याच फॉर्ममध्ये मारा आणि रेपिटेशन पण सांगाल मी सेट चालू असताना. तर पहिला आपण बॅकमध्ये करणार आहेत अप्पर ट्रॅप म्हणजे श्रग्स. श्रग्सचे आपण पहिले 4 सेट करणार आहेत. तर चला, तर मित्रांनो श्रग्सचा परफेक्ट फॉर्म बघा. आधी नॉर्मल डंबल घ्यायचे, थोडे पुढे घ्यायचे, नॉर्मल स्लाइडली बेंट व्हायचे आणि पुल करताना बॅक वरती पुल करायचे. आपण असे मारतो तर असे मारायचे नाहीत, तो नॉर्मल बॅक साईडला सेम या पोझिशन मध्ये इकडे दाखवू बॅक. तर मित्रांनो आपण आता सेकंड व्हेरिएशन घेतोय, बेंट ओव्हर डंबल. त्याच्यामध्ये आपण बोथ आर्म डंबल करणार आहेत दोन्ही. तुम्हाला फॉर्म दाखवतो, त्या फॉर्म मध्ये मारा. याला ऑप्शन आपण बार्बल पण करू शकतो, रॉडवरती पण मारू शकतो किंवा डंबलवरती पण. आता आपण रोज रॉडवरती मारतो, त्याच्यामुळे आज आपण डंबलवरती मारणार. सेम पोझिशन दोघांमध्ये, फक्त याच्यामध्ये आपल्याला डंबल असणार आहे. आणि सेम बॅक 90 डिग्रीला वरती 1 सेकंड होल्ड करायचे, तेव्हा तुम्हाला चांगला प्रेशर येईल. परत आपण 3 सेट मारणार आहेत, 12, 10 आणि 8, कारण मसल ग्रोथसाठी 12, 10, 8 ही रेपिटेशन परफेक्ट आहे. तर मित्रांनो आपण आता थर्ड व्हेरिएशन करतो, लॅट पुल डाऊन. त्याचे आपण 4 सेट करणार, कारण याच्यामध्ये आपल्या हेवी वजन मारायचे, जेवढा जास्तीत जास्त मारतील तेवढा आपण प्रयत्न करणार. आणि इथे 4 सेट करणार, याचं रेपिटेशन असणार आहे 12, 10, 8 आणि चौथा पण 8. जर का वजन जास्त झालं तर 6 वरती पण इनफ आहे, पण 8चा टार्गेट असणार आहे आपलं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. भरपूर लोक काय करतात, म्हणजे भरपूर मुलं जिममध्ये ज्या टायमाला सेट मारत असतो त्या टायमाला श्वास कोंडून ठेवतात. तर आपण ज्या टायमाला श्वास कोंडून ठेवतो तेवढा आपली बॉडी आतून जाम होते, म्हणजे बॉडी फ्री न होत. जेवढी आपण बॉडी फ्री करणार, म्हणजे श्वास घेणार श्वास सोडणार, त्या टायमाला आपलं वजन सुद्धा चांगल्या पद्धतीत जाईल. तर तुम्ही ब्रीथ इन ब्रीथ आउट करा, म्हणजे अजून चांगल्या पद्धतीत तुम्हाला वजन मारता येईल. चला आता पुढच्या सेटला भेटतो. 7 स्टॉप. बाबा. तर मित्रांनो आपण आता बॅकमध्ये फोर्थ व्हेरिएशन घेतोय, रोईंग मशीन. इथे आपण परत 3 सेट करणार, 12 10 8 सेम आणि सेम या फॉर्म मध्ये बॅक तुम्ही बघू शकता. एल्बो क्लोज ठेव जास्त करून, स्ट्रेट एल्बो जेवढं तुम्ही क्लोज ठेवा तुम्हाला तेवढं चांगलं नीट
Next one. 5, 6, 8, 9, 10, 11, up.
7 8 9 चल स्टॉप. 1 4 5 6 7 अप. मित्रांनो आपला आता एक शेवटचा बॅकमध्ये व्हेरिएशन राहिलाय, अपराईट रोईंग. इथे आपण परत 3 सेट करणार, लाईट वेट आणि हाय रेपिटेशन, आणि त्यानंतर बायसेप चालू करणार. तुम्हाला तर बॅकच्या आधी एक व्हेरिएशन दाखव, एक सेट दाखवतो. मधला शेवटचं व्हेरिएशन मारतो पुल डाऊन मशीन, 12 10 रेप रेंज आणि सेम बघा या फॉर्म मध्ये हात स्ट्रेट शोल्डर लेवलला वर न्यायचं आणि परत नी पर्यंत टच करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. सेम या फॉर्म मध्ये आपण टोटल 3 सेट मारणार. एक झाला, आता वजन वाढून पुढचे 2 सेट करतो आणि पुढे तुम्हाला तर बायसेप मध्ये भेटतो. तर आपल्या आधी बॅक मारून झाले बघा, बॅकचा तुम्ही पंप बघू शकताय. मार पोज मार, बॅक डबल बायसेप.
This is called pure and natural muscle. हे फक्त जयदा फिटनेसमध्ये भेटू शकतो तुम्हाला, बाकीकडे सगळे सप्लिमेंट आणि टॅबलेट आहेत, इंजेक्शन पण आहेत, सगळा इकडे बघा. Upper back, lower back, middle back. आता आपण मारणार आहेत बायसेपसाठी. पहिला बायसेप कर्ल डंबल पहिला घेतोय 12 किलो. 12 किलोचे आपण वन आर्म मध्ये 12 12 म्हणजे 24 रेपिटेशन करणार टोटल. 2 3. क्वालिटी बघा, क्वालिटी आमच्याकडे फक्त क्वालिटी दिली जाते, क्वांटिटी सगळीकडे असते पण क्वालिटी कमी ठिकाणी भेटते आणि ती आपल्याकडे ओनली जयदा फिटनेस. अरे सकूंगा मैं दूर तुमसे, ए दुनिया तेरी. ओ हो ओ हो ओ हे तेरी. हे आपण व्हिडिओ हा 1 स्टॉप. एवढा 1 मिलियन मध्ये झाला पाहिजे मग, कारण आदित्य क्षीरसागरने, आदित्य जामगरेनी शूट केलाय. सॉरी क्षीरसागर नाही, हा आदित्य जामगरे बोलते सबको बोलते.
तुझ्या नाही.
अप. सेकंड व्हेरिएशन आहे हॅमर डंबल, सेम हा फॉर्म. वजन आपलं जेवढं हेवी मारता येईल तेवढं मारायचंय आणि सेम या पोझिशन मध्ये मारायचे 2 किंवा 3 सेट, कारण आपण ज्या टायमाला बॅक मारतो त्या टायमाला आपला सपोर्टिव्ह मसल हा बायसेप असतो, त्यामुळं त्याला जास्त ट्रेन करायची गरज नाही. जर का ओव्हर ट्रेन केला तर मसल लॉस होऊ शकतो.
वाढतो ना.
हा, मेरा नाम तू हाथों पे अपने लिखे बार बार, काश को तू ही मेरा मेरा मेरा, तू ही मेरा मेरा मेरा, तू ही मेरा. तर मित्रांनो, बॅक आणि बायसेपचा इफेक्टिव्ह वर्कआउट दाखवलेला आहे, एकदम स्मार्ट वर्कआउट. तर तुम्ही हा वर्कआउट फॉलो करा आणि तुम्हाला कसा वाटतं ते फील किंवा पंप कसा येतो बॉडीला ते आपल्या कमेंटमध्ये येऊन सांगा ब्लॉग बघून झाल्यावरती. आणि जर का व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या नूब फ्रेंडला पण पाठवा, याच्यावर घ्या. जो फक्त व्हिडिओ बघतो, डाएट करायला पत्ता नाही ना काय, फक्त नुसता यायचं जिमला, घरच्यांचा 500 रुपये फुकट घालवला येतोय. चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.